साक्री तहसील कार्यालयाच्या प्रांगणात एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, गटविकास अधिकारी शशिकांत सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी तसेच राजकीय, सामाजिक व स्वातंत्र्य सैनिक, शासकीय कर्मचारी आदी उपस्थित होते.
श्रीमान, यहाँ पे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश. परेड बगल चस, परेड विसर्जन.
आज भारतीय स्वातंत्र्याचा एकोणावीसावा एकोणऐंशीवा वर्धापन दिन आहे. खरं तर आपल्या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या वीरांनी आपले प्राण अर्पण केलेले आहे त्यांच्या स्मृती जागृत करण्याचा हा दिवस. या निमित्ताने मी आपल्या साक्री तालुक्यातील सर्व नागरिकांना या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्याचा एकोणावीसवा वर्धापन एकोणऐंशीवा वर्धापन दिन आहे. या दिनानिमित्त सर्व साक्री तालुक्यातील नागरिक तसेच देशवासीय आणि भारतीय सैनिक व इतर सर्व <clears throat> जनसामान्य जनता यांना पोलीस विभागातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.